हम्म.
मी इतकं जीवाच्या पार प्रेम करते म्हणे ह्या पळकुट्या नाही तर नाटण्यावर नाटण्यावर पण ते चांगलं एक नंबरचा चिंगूस आहे म्हणे माहितीये.
काय पळकुट्यावर? हा,
माझी माझी पैशाची आणि चौकशी सुद्धा विचारपूस मी काय.
काय मला चिंगूस म्हणाली?
अहो नाही तर काय, अहो तुमच्यावर तिचा एवढा जीव झाला आहे, तुम्ही कधी तिची पैशाची आड कधी चौकशी करीत नाही सांग.
हे बाकी खरंय.
अहो एवढा असून सुद्धा तुम्हाला तुम्हाला तिनं अर्धा ते अर्धा वाजता तिच्या रूमवर बघितलं का नाही?
हे बघ फुलवा, झाली चूक मला, तिला माफ कर म्हणा. आणि हे घे पाचशे रुपये
बापरे, किती काय
आणि लागले कळे बाबा मला.
फोन ते
हा हा,
आता मात्र तुमचं काम नंबर एक झालं.
पण लक्षात ठेव, त्या पळकुट्याला एक अक्षर सुद्धा कळू देऊ नको याच्यातलं.
छे मला काय कळत नाही काय याला काय काही असले काम मला कळत नाही. गुपचीप गुपचीप करतो.
नमस्कार साहेब.
नमस्कार, ठीक आहे. लाटणे, कोण आहे हा?
हा सोंगाड्या नाही साहेब, तमाशातला सोंगाड्या हो. गुलबा त्याचं नाव आहे
तमाशातला सोंगाड्या आणि इथं काय करा?
साहेब.
साहेब माझं जरा खाजगी काम होतं.
खाजगी काम? बरं, तो फळ कुठे कुठे गेला?
साहेब त्याला आहे की चौकशी करायला.
हे मला लाटणे, या गावात बऱ्याच भुक्या चोऱ्या होतात अशा तक्रारी माझ्यापर्यंत आल्या, तेव्हा मुद्दाम गस्त घालण्याच्या दृष्टीने आज मी इथं थांबणार आहे आणि तुम्ही बी वेळोवेळी गस्तीचा रिपोर्ट मला देत राहा.
हम्म हो, ठीक आहे साहेब, येतो साहेब.
काय रे सोंगाड्या, कुठल्या गावाचा तुझा तमाशा?
जाऊ दे ना.
खरं सांगू का साहेब, आमचा तमाशा म्हणजे वर्णन पुरा आहे.
म्हणजे?
साहेब वेळ आला ना तुम्हाला समजा काही समजून जाईल, पण तुमची आम्हाला साथ हवी.